सुरुवातीला सांगितलं, आपली कर्जाची मर्यादा वाढत असली तरी ती मर्यादा आपल्याला जे काही वित्तीय निर्देशांक ठरवून दिलेले आहे त्याच्या बाहेर आपण कुठं गेलेलो नाही. आज आपलं त्या ठिकाणी कर्ज पंचवीस सव्वीस मध्ये मी आजच तुम्हाला सांगतोय नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटी इतकं कर्ज अपेक्षित आहे. ती कर्जामध्ये वाढ एकोणीस टक्के होणार आहे. परंतु राज्याचं स्थूल उत्पन्न हे मागं बेचाळीस लाख कोटी होतं, ते एकोणपन्नास लाख कोटी झाल्यामुळं ते कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नामध्ये अठरा पॉईंट सत्याऐंशीच आहे, म्हणजे ते पंचवीस टक्केच्या आतमध्ये आहे, वीस टक्केच्याही आतमध्ये आहे. आणि एकंदरीतच आपलं ह्याचं कर्ज उभारणीचं जे तीन टक्केच्या आत असलं पाहिजे ते आपलं दोन पंच्याहत्तर.
दादा दादा असा एक प्रश्न होता, विधानसभा निवडणुकीपूर्वी विधानसभा नाही, पण सत्तेत आल्यानंतर लगेच
म्हणलेलंच नाही तर आम्ही ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करू. आता आमचं सरकार आलेलं आहे, पहिल्यांदा आम्हाला आर्थिक शिस्त लावायची होती, ती आर्थिक शिस्त लावण्याचं काम आणि वित्तीय निर्देशांक जे ठरवून दिलेले त्याच्यामध्ये यत्किंचितही बाजूला न जाण्याचं काम आम्ही केलेलं आहे. ज्या योजना आम्ही दिलेल्या होत्या वीज माफीची आणि आमच्या लाडक्या बहिणीची, त्या योजनांना पण भरीव अशा प्रकारची तरतूद आम्ही अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आता विरोधक तर आधी म्हणत होते हे सत्तेवर आल्यानंतर पुन्हा या योजना बंद करतील. तुम्हाला आठवत आहे मागं सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी वीज माफीचा निर्णय घेतला आणि नंतर जे मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडीमध्ये त्यांनी ती योजना बंद केली. त्यांनी सांगितलं की सरकार निवडून येण्याच्या करता हा जाहीरनामा, सॉरी जाहीरनामा नाही, नाही नाही चुनाव इलेक्शनच्या मध्ये जो काही त्यांनी जाहीरनामा सादर केलेला होता त्याच्यातलं ते एक हे होतं. उलट आम्ही ह्या सगळ्या योजना ठेवून पायाभूत सुविधाला मी किती पैसे, तुम्ही ऐकत होता का नव्हता, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला आणि त्याच्यात महापुरुषांची पण स्मारकाच्या बद्दल फार महत्वाचा निर्णय आम्ही या अर्थसंकल्पामध्ये घेतला.
होतो. रोजगार आणि
या संदर्भामध्ये विकास कामाला निधी देण्याचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. तुम्ही बघितलं नीट जर तर अर्थसंकल्पाचं पुस्तक वाचलं, अर्थसंकल्प वाचला तर तुम्हालाही ते लक्षात येईल की हे सगळं उद्याची पंचवीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून, आता आम्ही उद्याची पाच वर्षच डोळ्यासमोर ठेवून त्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. केंद्र सरकारचा राज्यांना मिळणारा मोठ्या प्रमाणावरचा निधी हा विविध योजनांचा आपण राज्यामध्ये आणण्याचं काम करतो. आम्ही त्याच्यामध्ये सव्वा लाख कोटी रुपये केंद्र सरकारने पन्नास वर्षाच्या परत पन्नास वर्षानंतर परतफेड करायची, बिनव्याजी आहे, त्याला आम्ही साधारण बारा हजार कोटी रुपयाची तरतूद ही अर्थसंकल्पात केलेली आहे. ही आमचे केंद्र सरकार, राज्य सरकार एका विचाराचं असल्यामुळं मोदी साहेबांच्या मागं लागून त्यांच्याकडे व्यवस्थितपणे आपण जे केंद्र सरकारला कार्यक्रम लागतो तो देऊन तेवढा निधी आपण आणण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचं काम आपण बिनव्याजी पन्नास वर्षाच्या परतफेडीने, पन्नास वर्षानंतर परतफेड येणार आहे, त्या पद्धतीनं आपण तो आणलेला. अशा प्रकारे वेगवेगळ्या योजना केंद्राच्या पण ह्या आपण आपल्यामध्ये घेऊन आपल्या राज्याच्या योजनेचा सपोर्ट त्याला देऊन आपण हा सात लाख वीस कोटीचा
शेतकऱ्या सर सर
कि मैंने ये वादा किया था. एक भी स्टेटमेंट मुझे दिखा दो. मैंने असेंबली इलेक्शन में अलग अलग जगह जाके बहुत सारे पब्लिक रैलियां ली थी. मैंने वहाँ मेरे कैंडिडेट के प्रचार के लिए मैं खुद गया था, लेकिन कभी भी मैंने ये नहीं कहा. लेकिन महायुति सरकार ने हमारे सॉरी महायुति वालों ने जो जाहिरनामा दिया था उसमें ये था, ये सही है. उसके बारे में हम सोचकर आगे जा रहे हैं. हमने कभी डिनाई नहीं किया है. हमारी पोजीशन फाइनेंशियली सुधारने के बाद हम वो भी कर रहे हैं.
रोजगार आणि महागाईवर आपण काही बोललेलं नाही.
सर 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 शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीची अपेक्षा होती.
एक मिनिट मला बोलू.
ते अर्थसंकल्प सादर केला होता पावसाळी अधिवेशनामध्ये, त्याच्यात ते जाहीर केलेलं होतं. आता माझ्याकडं पावसाळी अधिवेशनाला पुरवणी मागण्या देता येतात, मला डिसेंबरला पुरवणी मागण्या देता येतात. त्याच्यामुळं जसे जसे पैसे लागतील तसे तसे त्या ठिकाणी पुढच्या पुरवणी मागण्यामध्ये मला जिथं कमी पडेल असं वाटेल त्यावेळेस मी आशिषजी आम्ही त्याबद्दलचे प्रस्ताव, त्याचे डिमांड्स ज्याला आपण म्हणतो ते ठेवू आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्याच्यापासून कुठं बाजूला जाणार.
सर, शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीची.
हे सगळं मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय. संतुलित अर्थसंकल्प, शिस्त लावणारा अर्थसंकल्प हा आम्ही त्या ठिकाणी सादर केलेला आहे. शेतकऱ्यांच्या करता ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रावधान आम्ही त्याच्यामध्ये केलेलं आहे. खताचा खर्च कसा कमी होईल, पाण्याची बचत कशी होईल, उत्पादकता त्यांची कशी वाढेल, या सगळ्या गोष्टीचा विचार आम्ही त्या ए आय मध्ये केलेला आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. त्या प्रकारे आमचं काम चाललेलं. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, त्या सगळ्या गोष्टी करत असताना साधारण राज्य प्रगतीपथावर पुढे नेत असताना कुठल्याही अ, भांडवली खर्चावर आम्हाला अ, काटकसर करायची नव्हती. या भांडवली खर्चच राज्याचं स्थूल उत्पन्न वाढवण्याचं काम करतं, राज्याचा जी डी पी वाढवण्याचं काम करतं, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जी एस टी त्या ठिकाणी गोळा करण्याचं काम करतं. आज देखील देशामध्ये नंबर एकचं राज्य जी एस टी वसूल करणारं किंवा जी एस टी जमा करणारं हे देशातलं आपलं महाराष्ट्र राज्य आहे.
दादा, जो महिलाएं आज
शिक्षण ठीक होगी ऐसा हमें भरोसा लगेगा तब हम शुरू करेंगे.
शेतकऱ्यांना
रोजगार
उसके लिए टाइमलाइन नहीं है, करते रहेंगे.
कर्जमाफीची अपेक्षा
हमें जब ऐसा लगेगा कि अभी हम कर सकते हैं तो कैबिनेट पे हम प्रस्ताव लाएंगे और करेंगे.
दादा, शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, मात्र यावेळेस निर्णय
रोजगार आणि महागाईच्या मुद्द्यावर आपण काहीच बोललेले नाही.
एक मिनिट. आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतो शेतकऱ्यांना. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या मार्फत, सॉरी, पंजाबराव व्याज सवलत योजनेच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करतोय. आज शेतकऱ्यांनी ए आयचा वापर करून आधुनिक पद्धतीने शेती त्या ठिकाणी केली पाहिजे. उद्याच्याला घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी पण करता आली पाहिजे. उद्याच्याला या सगळ्या गोष्टी करता येतात, पण मग विकास कामाला.
बॅग आहे ज्याच्यामध्ये जो संपूर्ण अर्थसंकल्प आहे तो अर्थसंकल्प आपण पाहतोय. अजित पवार हे अ, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी अ, गेलेले. त्यांच्या हातामध्ये आपल्याला ती बॅग सुद्धा जी आहे ती पाहायला मिळत आहे. सोबत सर्व अ, आमदार राष्ट्रवादीचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार आपण पाहतोय अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. ही अजित पवारांच्या हातामध्ये आपण बॅग पाहतोय. ही सर्व दृश्य लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय. अजित पवार जे राज्याचे अर्थमंत्री सुद्धा आहेत, उपमुख्यमंत्री सोबतच आपण पाहतोय त्या ठिकाणी ते अ, अजित पवार आपण पाहतोय. त्या ठिकाणी अजित पवार यांनी अ, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केल्याच्या नंतर आपण पाहतोय ते बॅग घेतलेली त्यांच्या हातात आपल्याला बॅग जी आहे ती पाहायला मिळत आहे. घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी होत आहे. अजित पवारांच्या हातामध्ये आपण पाहतोय ही बॅग आपण पाहतोय. सोबतच आपण पाहतोय अ,
छत्रपती शिवाजी महाराज की.
मागे सगळ्यांना फ्रेम मिळणार, कोणीच फ्रेम दादांची बॅग दिसत नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे, कॅमेरा येत आहे भाई तुमचा.
दादा समोर, दादा समोर.